मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
ह्या नाती होती नाटकासाठी, नेट ट्रस्टसाठी आमच्या मैत्री नावाचा ट्रस्ट होता, पण तो आम्ही बराच उशिरा काढला. त्याच्यासाठी मी खानवले यांच्या बंगला दवाखान्यात गेलो होतो. खानीवाले यांच्या दवाखान्यात, प्रभा विश्रांतीगृहासमोर खानीवाल्यांचा दवाखाना होता. तिथे मेंटली रिटार्ड मुलं यायची, रिटार्डेड मुलं यायची. आणि बघितल्या दिवशी एका मुलाचा वाढदिवस होता आणि सगळे पालक आपल्या मुलांना घेऊन तिथे आले होते, वेगवेगळ्या वेशातली मुलं आणि टोप्या घातल्या असे. तर मला काही कळलं नाही. मी म्हटलं की काय म्हणजे हे आज म्हणे या मुलाचा वाढदिवस आहे म्हणून हे सगळे जमलेत आणि बक्षीस वाटतात, काय गिफ्ट देणार सगळ्यांना. तर मी बघितलं तर एक ढिपाळ मुलगा आपल्या वडिलांचा हात धरून त्या वाड्यातनं आतमध्ये येतो. तर तो आतमध्ये यायला नाही म्हणत होता. तर वडील म्हणत, चल तुझा वाढदिवस आहे, तुझा वाढदिवस आपल्याला वाटायचंय, बघ गोळ्या द्यायचं सगळ्यांना, <clears throat> चल आतमध्ये घेऊन. आणि त्याची ताकद जास्ती होती, तो वडिलांना ओढत ओढत दारापाशी घेऊन गेला. तर वडिलांना शेवटी कंट्रोल होईना म्हणून त्यांनी ओढला वडिलांचा. त्यांनी फार दिवशी वडिलांच्या मुस्काटात मारली. मला कळेच ना, म्हटलं एकदम काय म्हणजे असंही होऊ शकतं की काही माहीतच नाही ना कोण आहे हे आपले. म्हणजे याचा अर्थ की ह्या मुलांना कसलंही ज्ञान नाही, किरकोळ ज्ञान आहे, वडिलांचं नातं कळत नाही यांना आणि काही रिस्पेक्ट नाही, आणि यांनी मारली, याला काय यांचं जगण्याचा अधिकार आहे याला, म्हणून ही मुलं जायला पाहिजेत असं. आणि ती भूमिका मी तेवढ्यासाठी घेतली की तुमच्याच मताचं मी आहे की ह्या मुलांना अर्थात हे ज्यांच्या घरात मुलं असतील त्यांचा फारच प्रॉब्लेम होतो की
नाही, त्यांनी तो एक पर्याय सुचवला होता. त्यांनी त्या नाटकाद्वारे एक पर्याय सुचवला होता आणि तो पर्याय सुचवताना तुमचं कॅरेक्टर निर्माण केलं गेलेलं होतं.
पर्याय सुचवला, करेक्ट करेक्ट, माझ्या थ्रू त्यांनी पर्याय सुचवला होता, तो
हां, एक्झॅक्टली. त्यांनी ते कॅरेक्टर निर्माण केलं, की वन कॅरेक्टर सेइंग this आणि the others are saying other things.
निर्माण केलं ते. Correct करेक्ट.
परंतु त्याच्यामध्ये तुमचा आणि स्वाती चिटणीस यांचा जो रोल होता, त्याच्यामध्ये लोकांना कुठेतरी तुमचं तिच्याशी काही हां.
याचं कारण मी अफेअर असतं असं दाखवलं नसतं, अफेअर काही नसतं, कारण मी बॉस होतो आणि ती माझी असिस्टंट असते.
हां. हां, हां.
पण त्या एका वेळेला अशी सिच्युएशन होती की आम्ही दोघं ट्रिपला जायचं ठरवतो, म्हणजे तिच्या मिस्टरांना न कळवता, दिलीप प्रभावळकर तिचे मिस्टर, आणि त्यांना न कळवता आम्ही ट्रिपला जायचं ठरलं.
हं.
आणि ठरतं की तुम्ही असं करा, मी असं करतो, तिकडे मी काढतो, तिकडं उद्या तुम्ही डबे घेऊन या वगैरे काय असं.
आणि एक वेळा ऑफिसमध्ये अशी चर्चा होते की ती म्हणते, मी असं हो म्हटलंच नाही तुम्हाला कधी. तर ती म्हणते, नाही, मी तिकडे काढलीच नाही. असं काहीतरी ती सिच्युएशन होती, पण ती इतकी गोड होती.
नाही, तुमचं कॅरेक्टर म्हणतात की मी तिकीट काढलीच नाही.
हा, आमचं कॅरेक्टर म्हणते की तिकडे काढलीच नाही ते, तिकडे काढलीच नाही.
हा, आणि तिकडे लोकांना कळतं.
हा, तिकडे लोकांना कळतं की ह्यांचं असं अफेअर नाहीये, हे मदत करतात तिला, की तिच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे आणि ते मदत करतात, तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतायत.
नाही, ओव्हरऑल पाहताना तो रोल तुमचा खूप असा कॉम्प्लिकेशन्सनी भरलेला होता.
खूप कॉम्प्लिकेशन.
म्हणजे मानसिक कॉम्प्लिकेशन्स दाखवणं हे त्या रोलमध्ये खरंच खूप कठीण होतं. परंतु त्यानंतरची तुमची एक्झॅक्टली.
तारेवरची कसरत होती ती, आणि ती कशी काय निभावली परमेश्वरांनी.